हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला शंभर वर्षानंतर तयार होणारा गजकेसरी आणि शश राजयोग याबद्दल मी सांगणार आहे. कोणत्या राशींना राजासारखे दिवस येणार आहेत, नोकरी धंद्यातून पैसे कमवणार आहेत, भरपूर पैसा आणि पैसा धनलक्ष्मी येणार आहे, ते मी आज सांगणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शश आणि गजकेसरी राजयोगामुळे कोणत्या राशींचे भाग्य उजळू शकते किंवा कोणत्या राशींना खूप फायदा होणार आहे, तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. ग्रह हे वेळोवेळी राशी परिवर्तन करून शुभ आणि राजयोग तयार करत असतातच. यात शनिदेव कुंभ राशीत गोचर करत असून शश राजयोग निर्माण करत आहे. तर एक मे रोजी गुरु वृषभ राशीत आणि नऊ मे रोजी चंद्र वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे गजकेसरी राजयोग तयार होईल. अशा स्थितीमध्ये शश आणि गजकेसरी असे दोन राजयोग एकाच वेळी तयार होत आहेत, ज्यामुळे काही राशींच्या लोकांचे भाग्य हे उजळू शकते. तसेच त्यांना नोकरी व्यवसायात प्रगती होऊ शकते आणि त्यांना भरपूर पैसा कमवता येईल. चला तर मग अशा कोणत्या राशी आहेत ते आज पाहूयात. शश आणि गजकेसरी राजयोग वृषभ राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकतो. या काळात तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. तसेच तुम्हाला तुमच्या करिअरशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय घ्यायला घ्यावे लागतील. यात तुमची आर्थिक स्थिती खूप मजबूत असेल, त्यामुळे वैवाहिक लोकांचे जीवन पण छान असेल. तसेच तुमचे आरोग्य देखील सुधारेल. याशिवाय नोकरदार लोकांची त्यांच्या इच्छित ठिकाणी बदली पण होऊ शकते. काहींना तुमची पदोन्नती पण होईल. तसेच वृषभ राशींच्या मंडळींना शश आणि गजकेसरी राजयोग हे अत्यंत लाभदायी असणार आहेत. शश राजयोग हा आपल्या राशीच्या कर्मभावी तयार होत आहे, तर गजकेसरी राजयोग हा आपल्या राशीच्या लग्नभावी तयार होत आहे. या दोन्ही स्थिती आपल्यासाठी खूप लाभदायक आहेत. आपल्या व्यक्तिमत्वाला विशेष झळाळी मिळू शकते. लोक आपल्याकडे आकर्षित होतील. करिअरमध्ये मोठे व महत्त्वाचे बदल होणार आहेत. मनाला हवी तशी नोकरीची संधी मिळू शकेल. व्यवसायात वृद्धी होईल. आपली आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. आरोग्यात सुधारणा होऊन वैवाहिक नाती, प्रेम संबंध सुधारतील. अजून दुसरं म्हणजे दुसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांनासुद्धा शश आणि गजकेसरी राजयोग प्रचंड फायद्याचा असू शकतो. आपल्याला अप्रत्यक्ष स्वरूपात लाभ होणार आहे, ज्यामुळे तुमचे आर्थिक फायदे होऊ शकतील. बँक बॅलन्समध्ये वाढ होऊन आपली आर्थिक समस्या, पैशाची चणचण दूर होऊ शकते. नोकरी स्थिर स्थिरता अनुभवाल. प्रेमाच्या नात्यात तुम्हाला यश मिळेल. नाती भक्कम होतील. वैवाहिक जीवनामध्ये, मुलांमध्ये, संततीमध्ये पण तुम्हाला यश मिळेल.
वैवाहिक जीवन तुमचं खूप सुखी आणि आनंदी समाधानी होईल. आपल्या कामाच्या योजना यशस्वी होतील आणि इच्छा पूर्ण करणारा हा कालावधी असेल. तिसरी रास म्हणजे कुंभरास. कुंभराशीचे स्वामी शनी आहेत, त्यामुळे शनी शश राजयोगाचा सर्वोत्तम प्रभाव आपल्या रा स्वामित्वाच्या राशीत दाखवून देतील. गजकेसरी राजयोगसुद्धा चांगले परिणाम देऊ शकेल. व्यावसायिकांसाठी हा कालावधी सर्वोत्तम असू शकतो. आपण खूप नफा मिळवू शकाल. आर्थिक स्रोत वाढतील. जीवनात भौतिक सुखाची प्राप्ती होईल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीचा योग आहे. शिवाय जुन्या गुंतवणूक गुंतवणूक केली असेल तुम्ही तर त्याच्यातून पण तुम्हाला खूप फायदा होईल. तर अशा अशा ज्या राशी आहेत मकर, वृषभ आणि कुंभ, ह्या राशींचा गज आणि श गजकेसरी आणि शशराजयोग हा त्यांना खूप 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 आनंदी, प्रॉफिट, फायदा, मानसिक सगळे चांगली सुख, वैवाहिक जीवनात पण सुखी ठेवणारा हा गजकेसरी आणि शशराजयोग तयार होत आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.